फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. Meena Dede आज तुम्हाला दाखवणार आहे कपडे सुकून यायची मशीन. पुरा घड्या घालायचंच बाकी असतं आणि ड्राय करून निघून गरम गरम कपडे येतात ह्याच्यामधून. ह्या मशीनमधून गरम गरम कपडे निघून येतात. ह्याच्यात मोठे जर आपले कपडे पावसातून सुकत नसेल तर हे ह्याच्यात धुवून आपण ह्याच्यात टाकून द्यायचं. गोदड्या, बेडशीट, चादर हे असे वस्तू ह्याच्यात टाकून द्यायचे. मस्त ह्याच्यात धुवून ह्याच्यात सुकून सुकून घड्या मारायचे, गरम गरम कपडे निघतात. आपलं जास्त मोठे असेल तर हे सेटिंग करून इकडनं चालू करून सेटिंग करून चालू करायची. आपल्याला किती वर पाहिजे, किती कपडे जाड आहेत, किती पातळ आहेत, त्याच्या ह्याच्यावर गरम कपडे आपले इकडले धुवून झाले की इकडं टाकून आपल्याला पुरा धुवून साईडला निघतात. मग गरम नुसते घड्या मारायचीच बाकी असतात. हे बघा, ह्याच्यात ह्याच्यातले धु धुवून आणि ह्याच्यातून काढायचं, ह्याच्यामध्ये टाकायचं. आता सध्या नाही आहेत मोठे कपडे धुवायचे, तुम्हाला धुवायच्या टायमाला पण दाखवून. पण ही अशी मशीन आहे, ड्राय मशीन. बघा, खूप छान मशीन आहे अशी. बाकी पावसातून खूप उपयोग उपयोगाला येते. पावसातूनच जास्त कपडे सुकत नाहीत माणसाचे, चादर बेडशीट सुकत नाही, त्याच्यामुळं आपल्याला हे यूज करायचे. आणि मग हे रोजच्याला तर हे आहे छोटे कपडे आपले धुवून, ते साधे छोटे असलेले तिथं सुकूनच जातात रोजचे, पण ही नाही सुक, चादर बेडशीट नाही सुकत, म्हणून पुरा घड्या घालायचंच बाकी असते. ही मशीन अशी आहे बघा, आणि ही मशीन अशी. दोन्ही मशीनीचा उपयोग आजूबाजूला ठेवून केलेला आहे. आणि जर छोटे कपड्याला तर आपण धुवून सुकायलाच टाकतो, पण मोठ्या कपड्यांसाठी आहे. चला तर मग कशी वाटली मशीन नक्कीच सांगा. तुम्हाला मशीन आवडली का मशीनची? हे बघा कुठली मशीन आहे ती पण बघा, आहे ना छान बघा. पण तुम्हाला ज्या दिवशी चादर बेडशीट असेल ना त्या दिवशी दाखवून तुम्हाला कशी लावायची ती. आज चादर बेडशीट नाही आहेत म्हणून नाही दाखवत, असेच दाखवते तुम्हाला. चादर बेडशीटच्या टायमाला दाखवते तुम्हाला बघा. चला तर मग कसं वाटली नक्कीच सांगा. Bye bye.